वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान, बागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत जी रामधून निघाले, त्यानंतर आता आपण आंतरराष्ट्रीय हृदय दिवस 29 सप्टेंबर या निमित्त आता आपल्याला काही थोडंसं चिंतन मंथन करायचं आहे. ते मुलं, सगळे मुलं नारे देतील, संदेश देतील आणि यांनी जे काही हृदय काढलेलं आहे त्यावरती आपल्याला आता चिंतन मंथन करा. Ready, 1, 2, 3, start.
हृदय दिनाचा हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. हृदय दिनाचा हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. हृदय दिनाचा हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. तेलकट तुपकट पदार्थ हृदयाला हानिकारक, हृदयाला हानिकारक. तेलकट तुपकट पदार्थ हृदयास हानिकारक, हृदयास हानिकारक. तेलकट तुपकट पदार्थ हृदयास हानिकारक, हृदयास हानिकारक.
हृदयात फायदा, हृदयात फायदा, हृदयात फायदा.
हृदयात फायदा, हृदयात फायदा. शरीराचे वजन कमी करा, कमी करा. शरीराचे वजन कमी करा, कमी करा. शरीराचे वजन कमी करा, कमी करा. धूम्रपान व तंबाखू
बंद करा, बंद करा.
बंद करा, बंद करा. धूम्रपान तंबाखू बंद करा, बंद करा. ताणतणावापासून दूर राहा, दूर राहा. दूर राहा, दूर राहा. ताणतणावापासून दूर राहा, दूर राहा.
बरोबर ठेवा, बरोबर ठेवा.
बरोबर ठेवा, बरोबर ठेवा. बरोबर ठेवा, बरोबर ठेवा. हृदय निरोगी ठेवा, निरोगी ठेवा. आपला हृदय निरोगी ठेवा, निरोगी ठेवा. आपला हृदय निरोगी ठेवा, निरोगी ठेवा.
धन्यवाद. मी Bablu Gadawe, बागी पारसुनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव, जय गुरुदेव. अशा प्रकारे या मुलांनी सुंदर असं याच्यावरती आपल्याला संदेश नारे दिले. बोलो वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की. बोलो रे भाई सब संतन की. आज के आनंद की. बोलो बाबा साहेब आंबेडकर की, महात्मा ज्योतिबा फुले की, कर्मयोगी गाडगे महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊ माता की, सावित्रीबाई ज्योतिबा फुले की, राणी लक्ष्मीबाई की. बोलो रे भाई सब संतन की. सर्व धर्म, सर्व धर्म, सर्व धर्म, सर्व धर्म. धन्यवाद. जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरु, जय गुरुदेव.